नमस्कार. आज आणि उद्या ढगाळ हवामान आणि तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. पण 25 तारखेपासून राज्यातील या जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाचे सावट कायम. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून महाराष्ट्रातील कमाल व किमान तापमानात वाढ झाल्यानंतर आज राज्यातील हवामानात बदल झाला आहे आणि बदल झालेला पाहायला देखील मिळत आहे. सकाळपासूनच काही ठिकाणी राज्यातील काही भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. एवढेच नाही तर राज्यातील काही भागात तुरळक ठिकाणी अगदी किरकोळ ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस झाल्याची नोंदही करण्यात आली आहे. अशातच आता पंजाबरावांनी एक नवा अंदाज जारी केला आहे. पंजाबरावांनी म्हटल्याप्रमाणे सध्या राज्यात जे हवामान आहे तसे हवामान आगामी काही दिवस कायम राहणार आहे. आज आणि उद्या महाराष्ट्रात प्रामुख्याने ढगाळ वातावरण राहील आणि तुरळक ठिकाणी किरकोळ पाऊस पडण्याची शक्यता आहे. या काळात पावसाचे प्रमाण फार कमी राहणार आहे. झाला तर तुरळक ठिकाणी अगदी किरकोळ ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज आहे. जवळपास 25 डिसेंबरपर्यंत राज्यात असंच हवामान राहणार आहे असा अंदाज आहे. 25 डिसेंबरपर्यंत केवळ ढगाळ वातावरण आणि हलक्या पावसाची शक्यता राहील. यानंतर 26 तारखेपासून मात्र महाराष्ट्रातील हवामानात मोठा बदल दिसणार आहे. तर 26 डिसेंबर ते 29 डिसेंबर दरम्यान राज्यातील पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोकण किनारपट्टी, संगमनेर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, शिर्डी, कोपरगाव, बीड, परभणी, जालना, सिंदखेड राजा, बुलढाणा, अकोला, हिंगोली, परतूर, नांदेड या भागात भाग बदलत अवकाळी पावसाची शक्यता आहे. दरम्यान 30 तारखेनंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रातील हवामानात पूर्वपदावर येण्याची शक्यता आहे. 30 डिसेंबरपासून पुन्हा एकदा राज्यात कडाक्याच्या थंडीला सुरुवात होईल असा अंदाज दिला आहे. पण 26 ते 30 डिसेंबर दरम्यान महाराष्ट्रात मोठ्या अवकाळी पावसाची शक्यता आहे. या पावसात गारपीट होण्याची शक्यता देखील हवामान विभागाकडून वर्तवण्यात येत आहे. तर असेच नवीन अपडेट हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा. धन्यवाद.